Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या पुणे येथील कात्रजमधील निवासस्थानी सदिच्छा भेट घेतली. या भेटीदरम्यान सावंतांनी सहकुटुंब अजित पवार यांचे स्वागत केले आणि काही काळ या दोघांमध्ये राजकीय चर्चा देखील झाल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या दोन नेत्यांची भेट जरी पुण्यामध्ये झाली असली तरी त्यांचे पडसाद परंडा मतदारसंघात येत्या काळात उमटणार आहेत. यांच्या भेटीमुळे दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चांना उधाण आलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या पुण्यातील भेटीमुळे परंडा विधानसभा मतदारसंघाच्या राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क आणि चर्चांना उधाण आलं. दरम्यान बुधवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. दरम्यान सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे जोरात वाहत आहे. अशाच पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत हे धाराशिव लोकसभा निवडणुकीसाठी त्यांचे पुतणे धनंजय सावंत यांच्यासाठी इच्छुक होते. यात धाराशिव लोकसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला गेल्याने पालकमंत्री डॉक्टर सावंत नाराज असल्याच्या बातम्या आल्या होत्या. त्यावर अचानक आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भेटीमुळे परंडा मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांमधून राजकीय वर्तुळात अनेक चर्चा आणि तर्कवितर्कांना उधाण आलंय. राजकारण कधी काय होईल याचा काहीच भरोसा नाही. त्यामुळे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत हे उद्यापासून लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांचा प्रचार सुरू असताना दिसतील तर जास्त आश्चर्य वाटणार नाही, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या भेटीमुळे परंडा मतदारसंघात या चर्चांना जास्त गती मिळताना दिसत आहे. आता या घडामोडी पाहता डॉक्टर सावंतांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.